नमस्कार, तुम्ही पाहता आणि ऐकताय आपल्या यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. परंडा भूमवाशीचे विद्यमान आमदार, माजी आरोग्य मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा उद्या ढोकी येथील तेरणा नगर सहकारी साखर तेरणा सहकारी साखर कारखान्याच्या प्रांगणात कार्यकर्त्यांशी संवाद ते साधणार आहेत आणि येऊ घातलेल्या प जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा निवडणुकीसाठीचा पण ते आपलं काय मत आहे, कार्य आपल्या समर्थकांचं काय मत आहे हे ते जाणून घेणार आहे. आणि हा संकल्प विजय मेळावा उद्या दुपारी सव्वा बारा वाजता ढोकी येथील तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या प्रांगणात होणार असल्याची माहिती शिवसैनिक ॲडव्होकेट अजित उर्फ अण्णासाहेब खोत यांनी दिली आहे. उद्याच्या मेळाव्याला आमदार तान डॉक्टर तानाजीराव सावंत, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाळासाहेब भाडोंगरीकर, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माजी संचालक सुभाष मोरे, अण्णासाहेब देशमुख, शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, सूरज साळुंके, खासदार रवींद्र गायकवाड, ज्ञानराज चौगुले आदी मंडळी उपस्थित राहणार आहे. काल इंदापूर येथील मेळाव्यात जवळपास तेरा जिल्हा परिषद गट आणि सव्वीस पंचायत समिती गणाची बैठक होती. आता धाराशिव येथे म्हणजे ढोकी येथे उद्या होणाऱ्या मेळाव्यात जवळपास एकोणीस जिल्हा परिषद गट आणि अडोतीस पंचायत समिती गणाची बैठक असणार आहे. याचा अर्थ एकूण धाराशिव जिल्हा परिषदेच्या पंचावन्न गटापैकी उद्याच्या मेळाव्यानंतर तानाजी सावंत यांनी जवळपास पन्नास टक्केच्या वर जिल्हा परिषद गटाचा मेळावा घेतलेला असणार आहे आणि मग यातून ते आपलं ताकद किती आहे, आपण किती जागा लढविणार आहोत आणि किती जिंकू शकतो याचा त्यांना अंदाज येईल आणि मग धाराशिव जिल्हा परिषदेवर आपला कब्जा कसा राहील यासाठी ते प्रयत्न कोणत्याही मार्गाने असो करतील हे मात्र नक्की. त्यामुळं उद्या होणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या मेळाव्याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहणार हे मात्र नक्की. सातारा येथील शाहू महाराज साहित्य नगरीत सुरू असलेल्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज सकाळी धाराशिव जिल्ह्यातील खामगाव तालुका जिल्हा धाराशिव येथील लेखक शाहू पाटोळे यांच्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकावर मंडप क्रमांक एक मध्ये परिसंवाद झाला. या परिसंवादाला ह्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकाचे इंग्रजीमध्ये अनुवाद करणारे भूषण कोरगावकर, प्राध्यापक मिलिंद कसबे आदी मान्यवरांनी परिसंवाद सहभाग घेतला होता. दलितांच्या ताटातील तेही मांसाहारी अन्न कसं असतं, काय असतं, त्याला काय नाव आहे, यावर या परिसंवाद अगदी खोलपर्यंत चर्चा झाली आणि परिसंवादाला वाचकांनी, साहित्यप्रेमींनी मोठा प्रतिसाद पण दिला दिसून आला. काल साहित्य संमेलनाच्या तिसऱ्या दिवशी जे निमंत्रिताचं काव्य संमेलन होतं, त्या काव्य संमेलनात धाराशिवचे कवी डी के शेख यांचे डोक्यावरील केस ही कविता त्यांनी या कवितेचं त्यांनी तिचं वाचन केलं आणि या कवितेला सभागृहात उपस्थित असलेल्या रसिकांनी डोक्यावर घेतलं होतं.
कवी डी के शेख यांच्या अनेक कविता अशा मर्मावर घाव घालणाऱ्या आशयाच्या असतात आणि त्यामुळं त्यांच्या कवितेवर कुठेही चर्चा होत असते. डी के शेख यांच्या कवितेनं त्या सभामंडपात एक वेगळीच चर्चा सुरू करून दिली होती, हे मात्र नक्की. या कवी संमेलनाला निमंत्रितातील जवळपास सर्वच कवी यांनी उपस्थिती लावून आपल्या कवितेचं वाचन केलेलं होतं. साहित्य संमेलनात दरवर्षी धाराशिवचे साहित्यिक आपला ठसा उमटवत असतात, तसा सातारा येथील नव्याण्णव नव्याण्णव्या साहित्य संमेलनात पण धाराशिवकर साहित्यिक साहित्यिकांनी आपला वेगळा असा ठसा उमटवलेला दिसून आला आहे. धारू धाराशिव नजीक असलेल्या सांदा येथील केदार गुलाब सूर्यवंशी या शालेय वा व्हॉलीबॉलपटूची राज्य राज्याच्या टीममध्ये निवड झाली असून आता कालपासून उत्तर भारतात सुरू झालेल्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघातून केदार सूर्यवंशी आपली केदार सूर्य केदार गुलाब सूर्यवंशी हा आपला खेळ दाखवणार आहे. केदार गुलाब सूर्यवंशी हा गुलाब सूर्यवंशी या सांदा येथील शेतकऱ्याचा शेतकरीचा मुलगा असून गुलाब सूर्यवंशी हे गट सचिव पदावर काम करतात आणि त्यांचा केदार गुलाब सूर्यवंशी हा मुलगा धाराशिव येथील छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूलमध्ये शिक्षण घेत असतो. या जी राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धा सुरू आहे त्या स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघानं सुवर्णपद जिं सुवर्णपदक जिंकावं आणि त्यात केदारनं आपल्या खेळाचं नैपुण्य दाखवावं एवढीच माफक अपेक्षा आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या हे you YouTube channel subscribe करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.